पुरणपोळ्या झाल्या, पण बटाट्याचे भजे पाहून आहे ना सागर भाऊची आठवण झाली आहे. सकाळी सकाळी मिस्टर कांदा लसूण मसाला भरताय पॅकेटमध्ये, काम चालू आहे त्यांचं. किती सुगंध येतोय ना मसाल्याचा. आणि मी इकडे आहे ना हे झाकून ठेवलेलं होतं कैरीचे काप, काल मी बांधून ठेवले होते ना कपड्यामध्ये, तर आता आपण आहे ना काढून घेते, खाली तुम्हाला दाखवते. हे बघा, हे सगळं आंबट पाणी खाली, एवढं सर्व पाणी त्यातमधलं निघालेलं आहे कैरीमधलं. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात तर झालेली आहे. आता मिस्टरांसाठी मी साबुदाणा बनवला, त्यांना उपवास होता सोमवारचा आणि मला प्रदोष, तर मी शेंगा भाजल्या, ओल्या शेंगा, आणि त्याच खाते. चला आता सकाळची सर्व कामं आटोपली माझी. रात्री मी केसांना पचपचीत तेल लावलं होतं, त्यामुळे केस आहे ना असे दिसत आहे. आज मी सकाळी केस धुतले नाही कारण सोमवार पण होता आणि प्रदोष पण. व्हाईट रंगाची साडी नेसली फक्त. तर चला आता कैरीचं लोणचं करायचं आहे, तर ते कसं करते तुम्हाला रेसिपी येईलच पूर्ण डिटेलमध्ये. आणि लोणच्याची जी काही तयारी असते ती पण मी केली आहे. चला आता किचनमध्ये जाऊ. तर हे कैरीचे काप मी ते पंख्याखाली ना सुकायला टाकले होते. तर हे बघा, कैरीची जी काप आहे ना ती अशी प्रेस करून बघायची, त्यातून पाणी जर येत असेल तर सुकवायची, तशी एकदम जोराची प्रेस करायची आहे. बघा यातून पाणी येत आहे म्हणजे अजूनही आहे ना अजून पण थोडीशी सुकवावी लागेल. हे बघा, चांगल्या सुकू द्यायच्या आहे, त्यानंतरच याचं लोणचं करायचं आहे. तर लोणच्याची रेसिपी पण करायची शूट मला, म्हणून मग मी सर्व काही साहित्य असं काढून घेतलं आहे किचन ओट्यावरती. तर इथे मी 200 ग्रॅम मोहरीची डाळ घेतली, 2 किलो कैरीसाठी 200 ग्रॅम घ्यायची. गूळ घेतला आहे 200 ग्रॅम, कारण आम्ही ना आंबट गोड तिखट असं चवीचं लोणचं बनवत असतो. नुसतं तिखट नाही आवडत मला, थोडंसं गोड पण असलं पाहिजे, म्हणून इथे गूळ बारीक करून घेतला आहे मी. आणि 100 ग्रॅम मीठ घेतलं आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हे लाल तिखट आहे आपलं रोजचं रेग्युलर वापरण्यात येतं ते. 15-20 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा मेथी, 1 चमचा हिरवी वेलदोडे म्हणजे 15-20 घ्यायचे अंदाजे, 1 चमचा लवंग, या चमच्यानेच सर्व काही मोजून घेतलेलं आहे मी. पोहे खायचा चमचा असतो त्यानेच. 2 हिंगाचे खडे, हिरा हिंग आहे हा, तर हाच हिंग आपण लोणच्याला वापरायचा, याला सुवास खूप छान असतो. आणि मोठा दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, तर तो मोडून घेते मी थोडासा. आणि लवंग घेतलेला आहे. कोणतंही तेल वापरू शकता, पण मोहरीचं पण तेल वापरतात, शेंगदाणेही वापरतात. तर चला म्हटलं तयारी तर करून ठेवली, पण कैरीच्या काप आहे ना थोड्याशा ओलसर वाटल्या म्हणून थोड्याशा अजून सुकायला ठेवल्या आहे मी. तोपर्यंत मसाला तयार करून ठेवू, तोपर्यंत काप पण सुकतील, कारण हा मसाला करून पण थंड झाला पाहिजे ना, म्हणून मग मसाला तयार करून तो पण 2-3 तास गार होऊ द्यावा लागतो. त्यावेळेस मग आपण त्या कैरीच्या काप आहे ना त्यात मिक्स करू. तर चला ही सुरुवात तर कामाची करून घेऊ आता. हे बघा इथं आपला लोणच्याचा सर्व मसाला आहे ना छान तयार झालेला आहे. कलर पण किती भारी दिसतोय ना मिरचीमुळे. काश्मीरी लाल तिखट टाकलंय मी यामध्ये आणि रोजचं वापरण्यात येणारं लाल तिखट जे तिखट असतं ना ते पण टाकलं. आणि हे बघा मोहरीची डाळ आणि सर्व काही जे मसाले होते ते एकत्र असे मिक्स करून घेतले. कडकडीत तेलातच टाकलं मी ते, पण याला आहे ना पूर्णपणे आता थंड करायचं आहे. मसाला कसा बनवला तर याची रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे ना पूर्ण थंड करायचं आहे. यामध्ये ना लोणच्याच्या काप ज्या खापा आपण केलेल्या आहे ना, ज्या सुकायला टाकलेल्या आहे मी पुढे, तर त्यानंतर मिक्स करणार आहे. कारण हे ना पूर्ण गार झालं पाहिजे, कोमटसुद्धा राहिलं नाही पाहिजे. ज्यावेळेस मसाला कोमट असतो किंवा थोडा गरम असतो ना, मग त्यात आपण लोणच्याची काप जर मिक्स केली तर ती ना नंतर मग ओलसर होते, बुरशी लागते लोणच्याला, लोणचं पटकन खराब होतं. त्यामुळे पूर्णपणे हे गार करायचं. याला जवळपास 3 तरी तास लागतील, म्हणून म्हटलं हे ना असंच थंड होऊ देते आणि नंतर मग यामध्ये मी ते काप सुकल्यानंतर मिक्स करते, कारण कैरीच्या कापमध्ये पण थोडंसं पाणी वाटतंय मला, तर ते पण सुकायला अजून बराच वेळ लागेल. आणि हे बघा मिस्टरांनी मला मस्त फुलं आणून दिलेली आहे, शेवंतीची, गुलाबाचं फूल. तर मी पूजा करून घेते. माझी सकाळी पूजा झालेली आहे, पण म्हटलं फुलं आणि मस्त धूप वगैरे लावू घरामध्ये, कारण संध्याकाळ झालेली आहे ना. तर चला पूजा करून घेते मी. बघा सकाळी मिस्टरांनी देवांना आंघोळ घातली, पण शेवटी फुलांशिवाय पूजा अधुरी अधुरी वाटते. आणि आज काय महादेवांना बेल नाही, कारण सोमवार असल्यामुळे सोमवारी बेल आमच्याकडे तोडत नाही, आमच्याकडे म्हणजे सगळीकडेच तोडत नाही. तर देवांची पूजा पूर्ण करून घेते. कोणतीही पूजा मांडणी केल्यानंतर त्यासमोर रांगोळी काढल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतं ना रांगोळी बघूनच. सध्या तर आता बाहेर रांगोळी काही काढत नाही मी, कारण पाऊस चालू आहे, पायरीवरती पाणी पडतं, रांगोळी खराब होते. पण देवघरामध्ये कधी कधी मी मस्त अशी रांगोळी काढत असते. आणि आजची माझी प्रदोष पूजा साधी सिंपलच असते. महादेवांच्या लिंगाभोवती मस्त फुलांची थोडीफार सजावट केली आहे. रांगोळी काढल्यानंतर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून पूजा करायची.
कारण रांगोळी लक्ष्मी कारक असते, वाईट ठेवायची नाही. तर अशा प्रकारे मी मस्त पूजा करून घेतली. एका बाजूला ओम आणि दुसऱ्या बाजूला स्वस्तिक. हातानेच मी शुभचिन्ह काढले, त्यांनाही हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतली. आणि अशा प्रकारे आजची ही माझी प्रदोष पूजा. कोणतीही पूजा फुलांशिवाय किंवा रांगोळीशिवाय अपुरी अपुरी वाटते. तर सर्व देवांना मी फुलं पण वाहिली, हळदी कुंकू लावून, अष्टीगंध लावून देवी देवतांची पूजा करून घेतली आणि धूप लावला. धूपवाटीमध्ये थोडासा कापूर टाकला म्हणजे ती ना छानपैकी मस्त जळते आणि धुपाचा जो धूर आहे ना सर्व काही छान मस्त असा देवघरामध्ये पसरला आहे आणि आजूबाजूलाही पसरला. मला खूप आवडतो धुपाचा सुगंध, धूर जो असतो तो. तर हे बघा, महादेवांची छोटीशी पितळेची पिंड आहे माझ्याकडे, तीच मी पूजेत ठेवत असते आणि त्यांना अष्टीगंध लावला, तांदूळ वाहिले तर ते तांदूळ छान मस्त त्यांना चिपकले, खूप भारी वाटतात. आणि बाजूने थोडीशी फुलांची पाकळ्यांची सजावट केलेली आहे. देवपूजा झाली माझी. आता संध्याकाळचे 6:30 वाजले आणि मला जायचं आहे थोड्या वेळाने आईच्या घरी. आईचा आज खूप आग्रह होता की इकडे जेवायला ये, इकडे जेवायला ये. तर मी नको नकोच म्हणत होती, नको म्हटलं मला देवांना नैवेद्य करायचा आहे, उपवास सोडायचा आहे. पण आई बोलली नाही इकडेच आहे, स्वयंपाक करते. तर मला पण नंतर तिला नाहीच म्हणता येईना. आणि लहानी बहीण जया ती पण तिथे आहे. तर जयाला पुरणपोळी खायची होती, तर त्यांनी पुरणपोळी आणि आमरस बनवला आहे वाटतं, त्यामुळे तिचा खूप आग्रह होता. आणि एवढ्यात 15 एक दिवसापासून मी काही तिकडे गेली नाही. तर तिचे बरेच कॉल आले मला, पण मला जायलाच वेळ नव्हता. तर मग ती बोलली की आता जेवायला तिकडेच आहे, तुम्ही सर्वजण या. तर म्हटलं चला. आणि जरा वेळ मी बसली तर म्हटलं कमेंट्स वाचू, कमेंट्सला रिप्लाय देऊ. तर सकाळपासून काही कमेंट्स बघितल्या नव्हत्या, तर म्हटलं चला थोडा वेळ बघू आपण. तर सर्वांच्या कमेंट्स खूप छान छान होत्या. आणि आज पूजाचा ब्लॉग्स बघितला तुम्ही, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये आज त्यांनी लव्ह स्टोरीचा पार्ट 1 टाकला. तर बऱ्याच ताईंना पूजाची लव्ह स्टोरी ऐकायची होती आणि खूप महिन्यांपासून कमेंट्स येत होत्या तिला पण. त्याआधी मला पण यायच्या की पूजाची लव्ह स्टोरी सांगा, तर मी पण म्हटलं सांगेल सांगेल, पण मी माझ्या व्हिडिओमध्ये काही सांगितलीच नाही. मग आज पूजाने सांगितलं तर खूप साऱ्या ताईंच्या मला पण कमेंट की पूजाची लव्ह स्टोरी खूप छान आहे, खूप हसायला येत होतं, खूप छान वाटलं, खूप भारी आहे. तर मग मी पण तो व्हिडिओ बघितला टीव्हीवरती, तर मला पण वाटलं छान आहे, मस्त केलं <laughs> तिने. आणि अजून बरेच पार्ट ती टाकेल पुढे, पुढचं सर्व काही तुम्हाला ऐकायला मिळेल. बऱ्याच ताईंना असं वाटत होतं की ऋतूच्या लग्नामध्ये पूजाचं अफेअर वगैरे झालं की काय, मग लव्ह मॅरेज झालं असं, पण तसं काहीच नाही आहे. ऋतूचं लग्न पण आम्हीच जमवलं, म्हणजे मी आणि पूजाने. तर ऋतूचे मिस्टर तुम्ही बघताय एकदम छान मस्त स्वभाव आहे त्यांचा आणि सर्व काही चांगलं होतं. तर मावशीला मीच बोलली की ऋतूला तिथं दे म्हणून आम्ही ऋतूचं पण लग्न जमवलं. त्यानंतर मग पूजाचं केलं. आता पूजाचं स्टडी चालू होता, तिची डिग्री कंप्लीट झाल्यानंतरच मला तिचं लग्न करायचं होतं, म्हणून इतके वर्ष आम्ही थांबलो. आता तुम्हाला खरं कारण तर सर्व काही समजलं आहे व्हिडिओमधून, तर ठीक आहे म्हटलं चला. आता हनुमान चालीसा लागले आमच्या इथे, 7 वाजले.
झाले का हो रेडी? आता आम्ही जातो माहेरी आणि तिथे गेल्यानंतर मस्त अंशूशी गप्पा मारणार रे, कारण बरेच दिवस झाले अंशूला पण तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. ती तर म्हणत असते की ताई तू इकडे इकडे, पण ताई तुला वेळच नव्हता, आता वेळ मिळाला आहे तर जाऊ. चला आलो आम्ही पायी पायी चालू आहे, कारण राहुल गेला गाडी घेऊन जिमला, जवळच होतं, म्हटलं चला पायी पायी. काय रे, काय चालू आहे तुमचं दोघांचं? अंशू रे, काय ग इथं कसला दिवा ठेवतीये?
आज प्रदोष आहे ना.
प्रदोष आहे. <laughs> मग पिठाचा दिवा केला का तू? दोन वाती ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाक. पूजा मांडली का देवघरात का नाही? काय चालू आहे ग? काय ग इकडं जेवायला बोलावलं आम्हाला?
तुझ्यासाठी स्पेशल केलंय आज.
माझ्यासाठी? का बरं ग? त्या दिवशी तिघी बहिणी जेवायला होत्या आणि मी नव्हते म्हणून का?
तू नव्हती ना, त्याच्यामुळे आज स्पेशल तुझ्यासाठी.
हं. याच्या आत तू आली असती तर हा कसा बोलला असता? माझ्याशी बोलत सुद्धा नाही, पाहिलं ना? माझी अंशू असती तर किती उड्या मारल्या असत्या बाई. का रे, तुला तर काहीच घेणं देणं नाही माझ्याशी. हा, तुला मोठी आत तू लागती का रे? हा?
दोन्ही लागत आहे त्याला. तिला म्हणा मला तू पण
लावला का दिवा? तूप टाकलं का त्याच्यात? कणिक भिजवली का पोळ्यांची? त्याच्यावर झाकण ठेव ना. आणि इकडे काय हा सार बनवला का?
सार बनवला.
मस्त बनवलाय सार, तरीदार. रस पण बनवून ठेवला.
हो, फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये ठेवला. मग काय फक्त भजी तळायचे असं?
आता फक्त पोळ्या करायच्या.
भात पण झाला.
हा, भात पण झाला.
भात पण झाला.
फक्त भजे करायचे आणि गरम पोळी करायची.
पोळ्या करते मी पुरणाच्या. अर्चना आणि सागर भाऊ गेले कोणाच्या साखरपुड्याला गेले?
संध्या अक्काच्या भाचीच्या.
संध्याच्या भाचीच्या साखरपुड्याला कोण? अंशू पण गेली अर्चना आणि सागर भाऊ सोबत. दादा ग तिकडे आहे का?
तिकडे.
इकडे सर्व काही उडदाचे पापडच पापड सुकायला टाकलेले आहे फॅन खाली. हे बघा इथे पण सुकायला टाकलेले आहे.
जया बाई कुठे गेली?
ती किचनमध्ये.
काय जया?
आणले का पापड? आणले का लाटून? सुकायला टाकायला लागल ना. इथं या चटईवर टाकायचे का ते? उडदाचे पापड मस्त लाटून आणलेले, आई सुकत घालते. उडदाचे पापड अजून पण चालूच आहे आपले.
खूप ऑर्डर आहे अजून.
हा का?
चालू आहे रोज.
जावई हळूहळू या. जावई काय घेऊन आले? वजन काटा कशाला? शेवई मोजायला का? हा का?
जावयांची शेवाई चालू आहे ना.
हा ना. हा हा.
या ना हो, चहा.
काय हो, चहा होईल ना, चहा होईल ना.
बसा ना.
उडदाचे पापड आहे ना, मस्त आहे. तुम्हाला जर मागवायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर देते, त्यावरती ऑर्डर करा. उडदाचे पापड आपल्याकडे 12ही महिने मिळतात लाडू मसाल्यासोबत. हे दोघं काही मोबाईल घेऊन बसले का? अभ्यास नाही का? अरे हातात काय घातलं ते पाहिजे यांनी.
काढा रोज ते.
दोघांनी एक एक घेतलंय. आई आता इथे पापड सुकवते चटईवरती. या चटई फक्त स्पेशल पापड सुकायलाच घेतलेला आहे, त्या वापरती नाही. फक्त पापड सुकवण्यासाठी या चटई घेतलेल्या आहे त्यांनी.
तेलकट होईल ना वापरून तेलकट होती मग ती.
आ हां, मस्त पातळ लाटलेला आहे का पापड?
वापरता नाही येत ना, नव्याच घेतलंय मी.
मस्त पातळ आहे, एकदम पातळ आहे आणि साईज पण एकदम मोठी आहे ना.
आम्ही मोठाच सांगतो लाटायला.
रोज संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते, त्यावेळेला आहे ना दिवा लावावा उंबरठ्याच्या बाहेर किंवा तुळशी समोर. आणि सध्या आता पावसाचं वातावरण आहे, हवा सुटते, तर आईने दिव्याला काच पण लावलेली आहे, म्हणजे दिवा भिजू नये. आणि आज प्रदोष असल्यामुळे तिने पिठाचा दिवा करून ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 वाती ठेवल्या. दिव्यामध्ये कधीही एक वात लावू नये, 2 वाती लावाव्या. लांब वाती असल्या तरी त्या 2च लावायच्या एकत्र करून, आणि फुलवाती पण 2च लावायच्या. तर आईने तिथेही साजूक तुपाचा दिवा लावून उंबरठ्याची पूजा करून घेतली आणि देवघरात पण पूजा करते. आता मी इथे पुरणपोळ्या करते, तर तुम्हाला बऱ्याच वेळेस दाखवलेली मी पुरणाची पोळी कशी बनवते. मला खूप स्पीड आहे पुरणपोळी करायला, तर मग जया करत होती, पण मी तिला बोलली की मीच करते. तिने पण भरपूर स्वयंपाक केलेला होता बाकीचा सर्व काही, तर ती बोलली की मी पोळ्या भाजते, तर ती भाजत होती. सध्या मार्केटमध्ये आंबे बरेच दिसतात. जोपर्यंत आंब्यांचा सीझन चालू आहे तोपर्यंत आमच्याकडे पुरणाच्या पोळी आणि आमरस होतच असतो, प्रत्येकाकडे नातेवाईकांकडे असतो. आणि जयाला खायची होती पुरणपोळी आमरस, तर मग तिने आज करायला सांगितलं. आणि प्रदोष पण होता, तर ती बोलली की उपवास सोडायला आपण करू. घरामध्ये त्या दोघीच होत्या फक्त, आई आणि जया, तर मग आम्हालाही त्यांनी बोलवलं, म्हणून मग मी आली. तर घरी मी राहुलला सांगितलं होतं केळीचा प्रसाद ठेव देवांना, कारण मी इकडे आली ना तर तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही उपवास केला आणि उपवास सोडायला आईच्या घरी आल्या, तर मी आता माझ्या माहेरी आली तर काही हरकत नाही. आपण जो काही उपवास पूजा करतो तर उपवास आपल्या घरात न सोडता आपण दुसऱ्याच्या घरी जर सोडला तर आपलं जे काही पुण्य असतं ते दुसऱ्याला जातं असं म्हणतात आमच्याकडे. आता काय खरं काय खोटं मला माहीत नाही, पण आईच्या घरी खायला प्यायला काही हरकत नसते. जया आणि मी आम्ही दोघी पण गप्पा मारता मारता मस्त पोळ्या करतोय. आणि जयाबद्दल ज्या काही कमेंट आत्तापर्यंत आल्या आहे तर त्याचं मी जास्त काही उत्तर देत नाही. इथे मी भजीचं पीठ तयार करून घेतलंय, बटाटा कापलाय आणि मस्त गरम गरम बटाट्याची भजी बनवते.
आपल्या पापडांच्या पिशव्या आल्या बायांच्या कुठे मोठ्या मोठ्या
कुरडई पण तळली,
त्या याच्यात टाकली बाई कपाट.
पुरणपोळ्या झाल्या,
छोटी ती आणि
पण बटाट्याचे भजे पाहून आहे ना सागर भाऊची आठवण झाली आहे.
कुठं ठेवल्या काय माहिती.
बटाट्याचे भजे तळते तर सागर भाऊची आठवण आली आहे. तो असता तर लगेच दे मला दे मला. <laughs> तो नाहीये, आला आला लगेच मागल पण का ग, पाहिलं का लगेच म्हणाल बटाट्याचे भजे, अरे वा दे मला.
मग
कांद्याचे पण करणार आहे आम्ही, कांदाही कापून ठेवलाय. जया आता नैवेद्य भरणार आहे देवांसाठी. पिशवीत भर म्हणजे वातड नाही होणार कुरडई. सर्व काही स्वयंपाक झालेला होता. प्रदोषचा उपवास असल्यामुळे मग नैवेद्य पण लवकर द्यावा लागतो देवांना. तर जयाने इथे ताटच भरलंय नैवेद्याचं. हेच ताट ते आता देवघरामध्ये ठेवेल आणि त्यानंतर मग आई ते ताट घेईल स्वतःला. तर जयाबद्दल जे काही प्रश्न आत्तापर्यंत आले की जया माहेरी का सासरी राहत नाही, तर त्याचं उत्तर तर मी तुम्हाला एक दिवस नक्कीच देईल. पण कसं आहे, शेवटी कोणत्याही मुलीला वाटत नाही की आपल्या आईवडिलांच्या घरी राहावं, तर त्यामागे काहीतरी कारण असेल ना, म्हणूनच ती इथे राहते. आणि आम्हाला घरातले वाद रस्त्यावर किंवा चव्हाट्यावर आणायला अजिबात आवडत नाही, कोणाबद्दल वाईट बोलायलाही आवडत नाही आणि सांगायलाही आवडत नाही. काही पर्सनल गोष्टी असतात ज्या आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, त्याबद्दल तुम्ही काही प्रश्नही मला विचारू नका. ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी नक्कीच त्यावरती थोडंफार बोलेल. पण आता मी इथे उडदाचे पापड तळते. तर जे पापड मी तुम्हाला दाखवले मगाशी तेच पापड खूप पातळ असल्यामुळे ना ते खूप पटकन तळून काढावे लागतात तेलातून, नाहीतर मग थोडाफार पापड लाल होतो. तर तेल जास्त तापलेलं नसावं पापड तळताना. तर हे बघा मस्त असा फुललाय पापड आणि खायला तोंडात घालताच पाणी होतो, इतका मस्त झालेला आहे. तर मी 2-4 पापड इथे तळून घेतले आम्हाला खायला. आणि इथे मी राहुलसाठी ना बेसन पिठाचं धिरडं बनवलं. तो पुरणपोळीचं जेवण खाणार नव्हता कारण सध्या त्याचा डाएट चालू आहे.
डाएट चालू आहे पण ते करून पण काय फायदा नाही ना.
का बरं?
ते किती ग्रॅम घेतलं?
काय तेल का?
मोजून घेतलं का?
फक्त 2-3 थेंब तूप, तूप साजूक तूप.
नाही, पीठ पीठ किती ग्रॅम घेतलं?
पीठ पीठ अंदाजे ना तरी 80 ते 70 ग्रॅम असेल.
हा, किती ग्रॅम असेल तरी? हो, मला वाटतंय ते 40 एक ग्रॅम असेल. 30-40 ग्रॅम असेल.
हे बच्चे कंपनी जेवायला बसले. अरे तुझं सगळं ग्रॅमवर राहता. ज्या ते पाय ग उलट पालट कर थोडंसं <laughs> झालं असेल तर काढून घे.
बसा बसा, घे. याच्यासोबत काय खाणार आहे?
काहीच नको.
अजून एक बनवते.
नको नको.
चला, मस्त माझ्यासाठी पण इथे ताट तयार केलेलं आहे. मेथीची भाजी सकाळची होती, ती पण घेतली. आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे. वडिलांचं जेवण लवकर होतं, त्यांना खूप कमी लागतं जेवायला, ते पटकन उठले आणि आम्ही सर्वजण आता मस्त जेवण करतोय. मी आता आहे ना आमच्या घरी आली आहे आणि लोणचं भरायचं आहे. आता पूर्णपणे मसाला आहे ना थंड झाला, म्हणून म्हटलं चला आत्ताच भरून ठेवू, म्हणजे रात्रभर ते छान मस्त मसाल्यामध्ये मुरेल आणि लोणचं पण छान सकाळी तयार होईल. 2-3 दिवस तर लोणचं खाण्याजोगं राहतच नाही जोपर्यंत ते मुरत नाही तोपर्यंत. तर इथं मी लाईट लावून घेतलेला आहे, छत्री माझी, कारण रात्रीची शूट घ्यायचं म्हटलं ना तर अंधार अंधार वाटतो ना घरामध्ये, त्यामुळे. तर हे बघा, खापा पण छान मस्त सुकलेल्या आहे आता ह्या. आणि या खापा मी आहे ना मोठ्या पातेल्यामध्ये टाकणार आहे यामध्ये. आणि हा जो खार आहे ना म्हणजे मसाला, तर हा पण मस्त असा थंड झाला आहे. आणि जे तेल टाकलेलं होतं ना तर ते बऱ्यापैकी थोडंसं शोषलं गेलं आहे मोहरीच्या डाळीमध्ये. तर हे बघा, आधी खूप तेल तेल वाटत होतं ना, पण मसाला छान असा थोडासा त्यामध्ये ना मुरला गेला आहे. तर इथं मी ना सर्व काही मसाला आणि कैरीचे काप आहे ना मिक्स केले, संपूर्ण काप मी यामध्ये टाकले आणि आता हे झाकून ठेवायचं आहे. यामध्ये ना आता तुम्हाला तेल काहीच दिसत नाही आहे, कारण आपलं हे तेल आहे ना सकाळी दिसेल. जेव्हा ह्या कैरीच्या काप आहे ना मऊ होतील आणि थोड्याशा खाली बसतील ना तेव्हा तेल आपोआप वरती येईल. तर सकाळी बघू आता. 9:30 वाजले रात्रीचे. आता मी थोडासा व्हिडिओ एडिट करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.